सर्व त्या ठिकाणी मान्यवर या ठिकाणी आपली ही बिल्डिंग जी आहे ना, या बिल्डिंग आणि महेश पेपर एजन्सी या ठिकाणी सर्वे सर्वा आहेत ना सुरेश या ठिकाणी हार्दिक अभिनंदनही करतो. त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी शहराचा हॉलही उपलब्ध ठिकाणी करून देण्याची परवानगी आपल्या वगैरे काही नसताना सुद्धा एखादे अमोल एखादे अमोल राजपात्रे यांच्यात आणि हे जे सर आहेत, आता यांच्या काच्यात स्वयंसेवी संस्था आहे, ज्या संस्थेनं आपल्या काच्यात सर्वोत्तम गुणवत्तापूर्ण अकॅडमी म्हणून आपल्या मनपूर्वक ठिकाणी आभार एका ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उभी उपस्थित असलेले पोलीस मित्र संघटना ते सर्व त्रेपन्नावा आणि म्हणून त्रेपन्नावा वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा तुमच्यातला उत्साह जो पाहायला मिळतो खरंच वाखाणण्याजोगा आहे असं सरांनी सांगितलं. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एखादे सर्व तरुण आहेत, मी जरी त्रेपन्न वर्षाचा असला तरी मी ज्यातला हा कदाचित आणि त्रेपन्न वर्ष ज्येष्ठ नंबर ज्यातला मी त्याला जास्त महत्व देत नाही आणि म्हणून बावीस वर्ष असेल, बत्तीस वर्ष असेल किंवा त्रेपन्न वर्ष असेल, फक्त हा नंबरचा फरक आहे. आणि म्हणून कोणती व्यक्ती वयानं थकते, मनानं म्हातारी होते, ती कशावर आपण ठरवतो? फक्त त्याच्या ज्यात मनानं ज्याचा त्यानं ठरवून घेतलं असतं मी म्हातारा झालो म्हणून. आणि जोपर्यंत मला तसं वाटत नाही तोपर्यंत तुमच्यासारखा तरुण वर्ग ज्याच्यात मी नेहमी रमतो आणि त्यामुळे मलाही हे त्रेपन्न झालं काय, पंचावन्न झालं काय, साठ काय, त्या वयाचा विसर पडतो. याला जे कारणीभूत आहे, याला कारणीभूत तुम्ही आहे, कारण तुमच्यासारख्या तरुणांमध्ये राहिलं तर मला एका ठिकाणी वाटत असतं. आणि त्यानंतर आता या वाढदिवसाच्या निमित्तानं आता अनेक मान्यवर आपल्या एखादे विद्यार्थी अजिबात नाही, पण थोडक्यात माझी पार्श्वभूमी एखादी तुम्हाला सांगतो, त्यातला खरं ती सांगायला नाही पाहिजे, परंतु ती प्रेरणास्रोत तुमचं बनवू शकतं. सर्वसामान्य कुटुंबामध्ये एखादा रमणारा विद्यार्थी जेव्हा मी होतो त्यावेळेस माझी घरची परिस्थिती फार हालाकीची. आमच्या घरामध्ये तुम्हाला विशेष वाटेल, आजपर्यंत मी बीएससी झालो एकोणीसशे त्र्याण्णव ला, तोपर्यंत आमच्या घरामध्ये लाईटचा बल्ब चमकला नाही. बीएससीचा अभ्यास मी एखाद्या दिवा चिमणी आपण ज्याला म्हणतो कंदील, त्याच्यावर एखाद्या मी पूर्ण एखाद्यात केला. ज्यात ना बीएससीचं शिक्षण घेत असताना अकोला कॉलेज, आता इथं एखादं माझं कॉलेज होतं आणि आमच्या घरात बल्ब नाही, लाईट नाही. सकाळी किती वाजता उठायचं याच्यासाठी तर घड्याळ नसायचं आणि घड्याळ नसल्यामुळं मी फक्त जे काही आमची ती मी शिकवताना सांगतो, जे काही आपली आजी आजोबा शुक्र तारा सुख म्हणतात, जे जे माझ्या प्रत्यक्ष जीवनातली घटना आहे आणि म्हणून मी तुम्हाला ती उदाहरणं देत असतो कायमस्वरूपी. आणि त्या ताऱ्यावर उठायचो, त्याच्यात ना चार वाजला का तो तारा उगायचा, मग चार ते पाच एक तास मी एका ठिकाणी घरातलं सगळं काही आंघोळ दात घासण्यापासून सगळ्या काही विधी उरकण्यापासून आवरायचो, कपडे घालून तयार व्हायचो आणि तिथून पुढे माझं बस स्टँड असायचं जगात पावणे दोन ते अडीच किलोमीटर, दोन ते अडीच किलोमीटर हा बस स्टॉप जिथं मला थांबायचं, बस पिकअप करायची तर त्या ठिकाणी एखादी यायचो. एकच बस सकाळी एका ठिकाणी पावणे सहा वाजता, म्हणून साडेपाचला मला तिथं हजरच राहायचं. या पद्धतीनं मी माझी तयारी प्लॅनिंग करायचो. पण एक दिवस मी असाच ठिकाणी उठलो आणि कधी झोप झालेली नव्हती. अडीच वाजेपर्यंत मी आपला कधी उजेड नाही, काहीच नाही, त्यावेळेस मोबाईल असा काही प्रकारच नव्हता. आणि मी जेव्हा चालत जाऊन एका तिथे गेलो, अर्धा तास झाला, एक तास झाला, कुठंच अंधार काळोख, आजूबाजूला घर सुद्धा नाही. त्या अंधारात बसलो आणि काही अंधार का दीड तास झाला, अर्धा तास, एक तास झाला, तरी बस येईना. आणि मला वाटलं आपल्यात काहीतरी गफलत झाली. आणि मग मला दिसलं का हा तारा आत्ताशी उगवलाय. आणि मग तिथं रात्रीचे चोरांचे अमके तमके श्वानांचे काही भीती वाटायची, म्हणून तिथं ते काही ढेकळाचं वावर होतं, त्या ढेकळाच्या वावरात जाऊन पडलो. तशीच मला झोप लागली. मला एक झोप लागल्यानंतर तुम्हाला सांगतो त्यावेळेस उजेड पडला. म्हणजे मी किती वाजता आलो असतो तुम्ही कल्पना करा. आणि फक्त हे कशामुळं घरात एका ठिकाणी फक्त शंभर रुपयाचं टांगण्यासाठी घड्याळ नाही, आणि म्हणून ठिकाणी ही माझी अवस्था झालेली आहे. आणि त्यानंतर मग हे शिक्षण घ्यायचा इतका मनामध्ये छान झालं, आपल्या गरिबीची लक्तर ही वेशीवर टाकल्याशिवाय आपल्याला माघारी फिरायचं नाही. आपल्याला आज दहा रुपये नाही, वीस रुपये नाही, शाळेत भरायला फी नाही, पण हा जो अंधार आहे दूर करायचा असेल तर याला कोणी कधी येणार नाही. आपला अंधार आपल्याला दूर करायचा आहे. म्हणून तुमच्यातला सुद्धा बरेच जण गरिबीची चटके सहन करत इथं थांबताय, अभ्यास करतात. फक्त एकच लक्षात ठेवायचं, हे गरिबीचं जे अंधाराचं जे जळमट आहे हे फेकून द्यायचंय. आणि मी तोच प्रयत्न एकाने केला, परंतु तसं करत असताना खूप आनंद अडचणी आल्या. आता हे शाळेत भरायला पैसे नाही. माझं बीएससी बारावी सायन्स नंतर कारण मेडिकलला नंबर लागला होता. मला तुम्हाला कशा विशेष वाटेल, तुम्ही म्हणता आज तर आमच्या बसवलाय आणि त्याच्यातून मी मार्ग काढलाय. हा म्हणून एका ठिकाणी मेडिकलला नंबर लागला, पण मेडिकलची फी होती तेव्हा त्याच्या सत्तावीस हजार रुपये, इंजिनिअरिंगची फी होती पाच हजार रुपये, तेवढे भरायला पैसे नाही. इंजिनिअरिंगही गेलं, मेडिकलही हुकलं, प्लेन बीएससी ला मला ऍडमिशन घ्यावं लागलं. बीएससी करत असताना शेवटच्या वर्षात त्यावेळेस माझ्या एका ना अकोल्याचा कोणी जर असेल तर बाळासाहेब शेटे जे S D I sale tax inspector, त्यांची ओळख झाली आणि त्यांनाच विचारलं की एमपीएससी काय भानगड असतो. तोपर्यंत माझ्या कुटुंबात तुम्हाला ऐकायला विशेष वाटेल, माझ्या कुटुंब इथून मागं जेवढं आठवतं तेवढ्या कुटुंबात पहिला सही करणारा मी आहे. आता माझी आई शिकलेली नाही, वडील शिकले नाही, आता माझे आजोबा शिकलेले नाही, अगदी आता सध्या माझ्या घरामध्ये मोठा भाऊ तो शिकलेला नाही, तो अंगठा देतो. माझी बहीण, कारण मी एकाच वर्षी एकाच्या शाळेत गेलो, म्हणून आमचं जेवढं खानदान आठवतं त्या खानदानात सही करणारा मी पहिला होतो, ज्यांना पहिल्यांदा नाव लिहिलं वहीवर आता. आणि म्हणून हा संघर्ष माझ्या पाचवीला पुजलेला असताना फक्त याच्यातून धडा भरारी घ्यायची हे स्वप्न मी फर्स्ट क्लासमध्ये. पण एमएससी ला योगायोगानं गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागला, पुणे विद्यापीठ, तिथं गेलो. एमएससीचा कशा फर्स्ट पार्ट कंप्लीट केला. सेकंड पार्ट चालू असताना मला वेध लागले ते एमपीएससीचे. आपण काहीतरी एखादी गरीब कुटुंबातले तरी आपण अधिकारी होऊ शकतो हे स्वप्न मला तुमच्यासारखी पडायला लागली. आणि मग त्यावेळी ठरवलं आता आपण एखाद्या एखादी एमपीएससी करायची, अभ्यास करायचा, मोठं काहीतरी आधार अधिकारी बनायचं. आणि हा संघर्ष माझा कधी सुरू झाला एकोणावीसशे त्र्याण्णव ला. एकोणावीसशे त्र्याण्णव ला पहिली एमपीएससीची राज्यसेवा एखादी प्रिलिम परीक्षा दिली. तुम्हाला विशेष वाटेल, एक गरीब कुटुंबातला मुलगा राज्यसेवेची प्रिलिम पास होतोय. पूर्व परीक्षा फार महा काय गोष्ट मानली जायची. प्रिलिम परीक्षा पास झालो, मेन्स परीक्षेला गेलो, पण मेन्स परीक्षेला स्पेशल विषय असायचे, हिस्ट्री आणि एखादे पॉलिटिकल सायन्स. मी हे स्पेशल विषय घेतले. एमएससीचं सेकंड वर्ष सोडून दिलं. आता मी अधिकारी बनणार हे स्वप्न मला पडलं पडलं होतं, ते पूर्ण करण्याचा दिवस रात्र माझ्या दिवसाची सुरुवात व्हायची पुणे विद्यापीठ जयकर लायब्ररी. सकाळी सव्वा सहा वाजता मी लायब्ररी लॅब उघडायला मी असायचो. आता त्याबरोबर बसलेल्या एखाद्या सगळे मुलं मुली तुमच्यासारखं तरुण वयातलं अट्रॅक्शन कित्येक मुलांना, पण मी नेहमी मी माझ्याला माझ्या मेंदूला बजवायचो, इथं तुला कधी मौज मजा करण्यासाठी नाही, तुला कधी काहीतरी वेगळं करण्यासाठी तुला कधी आई वडिलांनी पाठवलं. जे आई वडील गावाकडे राब राब राबतात, शंभर रुपये त्यांनी कधी पाहिले नाही, पण असं असताना सुद्धा माझी आई आता पिशवीत हात घालायची आणि भाऊ तुला हे शंभर रुपये खर्चाला लागतील असं म्हणून द्यायची. तो दिवस मला आठवायचा. आणि म्हणून त्यावेळी ठरवलं हे जे त्यांनी मोह माया प्रेम जाल याच्यात कधी अडकायचं नाही. आता म्हणून हे तुमच्यासाठी एखादी प्रेरणादायी ठरेल आणि अशी मला काही अपेक्षा. आणि प्रामाणिकपणाने अभ्यास केला. त्र्याण्णवला प्रिलिम पास झालो, पण योग्य मार्गदर्शन नाही म्हणून मला मेन्स परीक्षेला मी नापास झालो किंवा कटऑफ मध्ये एखादी बसलोच नाही. आणि शेवटी राज्यसेवेतून मला बाहेर पडावं लागलं. त्यावेळेस एमपीएससीच्या परीक्षा चार चार वर्षानंतर जाहिरात यायच्या. डायरेक्ट त्र्याण्णव नंतर शहाण्णवला पीएसआय ची जाहिरात आली. पीएसआय ची जाहिरात आल्यानंतर आता राज्यसेवा नाही, कमीत कमी पीएसआय तरी होऊ. मग पीएसआयचा अभ्यास केला, पुन्हा प्रिलिम पास झालो, मेन्स परीक्षेला गेलो, मेन्स परीक्षा पास झालो आणि फिजिकलला गेलो. त्याच्यानंतर इंटरव्ह्यू क्रॅक केला आणि शेवटी फायनल मेरिटला मला एखादे सहा मार्क कमी पडले आणि पुन्हा बे एक बे, परत पहिल्यापासून एमपीएससी प्रिलिम परीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत, इंटरव्ह्यू, परत बे एक बे. पुन्हा नव्याण्णवला राज्यसेवेच्या एका ठिकाणी प्रिलिम पास झालो, मेन्स परीक्षा कशात फक्त दोन मार्काने फेल झालो. पुन्हा एका तिथं अपयश पदरी आलं. आणि म्हणून हा जो होता ऊन पावसाचा खेळ, प्रिलिम मुख्य मेन्स आणि पुन्हा रिटर्न एका आणि दोन मार्क, सहा मार्क, तीन मार्क, दोन मार्क असे कमी पॉईंट पडत मला घेतला दोन हजार दोन मध्ये. शेवटी आता घरच्यांनी काय सांगितलं, आता बाळा तुझ्या खाली आमची एवढी हे होती येत ना तेवढी एखादी संपली कॅपॅसिटी, आता तुला एखाद्यात ना शिकवायचं जर असेल तर घर घरचे नावं ठेवून राहिले, तर आता वय वर्ष एखादी एकोणतीस सुरू झालं, लग्न कधी करणार, समाज काय म्हणेल. आणि असं असताना आता मी निर्णय घेतला, आता या क्षेत्राला आपल्याला काय एखादी बाय बाय केला पाहिजे, गावाकडे जाऊन शेती केली पाहिजे. तर त्याच वेळेस पुण्यामध्ये स्टडी सर्कल असेल, चाणक्य स्कॉलर, प्रज्ञावर्धिनी, ह्या अकॅडमी तुम्हाला ऑफर आली तर तुम्ही एवढ्या प्रिलिम्स मेन्स दिल्या, एवढ्या मेन्स पर्यंत पोहोचला, आमच्या क्लासमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा, तुम्ही येत चला.
आणि अशा काही क्लासला मी शिकवलं तेव्हा माझ्या एका ठिकाणी पेमेंट मिळायचं मला एकशे ऐंशी रुपये एका तासाचे. एक तास शिकवलं एकशे ऐंशी रुपये, तेव्हा काही लग्न वगैरे काहीच नाही. आणि मग एकाने एकशे ऐंशी रुपये दुसऱ्या क्लासला बस लगेच तीनशे साठ. मी फक्त कॅल्क्युलेशन करायचो. आज अठरा त्रिक चोपन्न, पाचशे चाळीस मिळाले. आणि पाचशे चाळीस एका दिवसाला आता म्हणजे मला महिन्याला पंधरा हजार मिळायचे. आणि त्यावेळेस एस टी आयचं पेमेंट होतं बारा ते तेरा हजार. म्हणलं जे आपण एस टी आयला पाहिजे होतं तेवढं आता आपल्याला आता मिळतंय. आपण एकाने हे क्षेत्र आता पुढे न्यायचं. आणि त्याच वेळेस आता मग माझा आता एमपीसी कडे तिकडे कल कमी झाला आणि त्यावेळेस पैसे मिळाले बऱ्यापैकी. पण कोणाच्या आयुष्यामध्ये एक टर्निंग पॉईंट येतो, त्याच वेळेस मला त्या या क्षेत्रात ओळख झाली माझी, ते भगीरथ अकॅडमीचे रंजन कोळंबे सर अजून एका ज्यात आहेत त्या त्या मार्गदर्शकीनं मला पहिल्यांदा क्लासला शिकवायला जायचं. स्टडी सर्कलला मी इंटरव्ह्यूला गेलो तर मला एका लेक्चरर टीचर म्हणून एका ठेवा, तर त्यावेळेस आनंद पाटील सर, वैशाली मॅडम यांनी एका ठिकाणी त्यांच्या पॅनल समोर मला इंटरव्ह्यू द्यायचा होता. माझं नॉलेज चेक केलं जाणार होतं. मी पुरता तुमच्यासारखा घाबरलेलो होतो. आता बोलायचं काय, एवढ्या एखाद्या डॉक्टरेट असणारी व्यक्ती माझी इंटरव्ह्यू घेणार आहे. मग जर मला जर नाही जमलं तर त्यावेळेस रंजन कोळंबे सरांनी पाठीवर हात टाकला, थाप टाकले, म्हटले भास्कर तुझं नॉलेज, तुझ्या नॉलेजची डेप्थ मला माहिती आहे आणि तू अजिबात घाबरू नको. कसा इथून पाठीमाग तू किंग बनण्यासाठी धडपडत होता, आता तुला किंग व्हायचं नाही, तुला किंग मेकर व्हायचंय. म्हणून पहिल्यांदा महत्वाचा असतो हे मी पहिल्यांदा अनुभवलं. आणि म्हणून माझ्या स्पर्धा परीक्षेतले गुरु आहेत ते रंजन कोळंबे सर तथा भगीरथ अकॅडमीचे. आणि मी पहिल्यांदा काच्यातला स्टडी सर्कलला या काच्यातला इंटरव्ह्यूला जाऊन बसलो. जेवढ्या जेवढ्या प्रश्नाची उत्तरं सांगितली आणि विचारली, पंच्याण्णव टक्के प्रश्नांची उत्तर मी बरोबर सांगितले. आणि म्हणून तिथं माझ्या एका ठिकाणी शिक्षक म्हणून एका ठिकाणी अपॉइंटमेंट झाली. आणि तिथून पुढं माझा तुमच्यासारखा स्पर्धा परीक्षेतला प्रवास सुरू झाला. जे एमपीएससी अधिकारी बनायचं हे माझं स्वप्न, हे स्वप्नच राहिलं. पण त्याच वेळेस ठरवलं हे सगळं आपलं झालं कशामुळं, फक्त परिस्थिती. म्हणून इथून पुढं आपली स्वतःची अकॅडमी करायची. आणि गरीबातला गरीब विद्यार्थी हा आपल्याकडे जर आला तर तो कधी फी नाही, पैसे नाही, हे त्याच्यातला मार्गात आडसर ठरून द्यायचा नाही. म्हणून आज तुमच्या आता प्रत्येक कितीतरी मुलांना माहिती आहे, माझ्याकडे सर एवढे ऍडमिट आहेत ना कथा, तर कितीतरी पंच पन्नास पंच्याहत्तर मुलं दर बॅचला फ्री असतात, एक रुपया फी नाही, काहीच नाही कथा. आणि कित्येक मुलं आणि मुली मला सिलेक्शन झालं पैसे आणून देणारे काही मुलं आणि मुली आहेत. म्हणून या समाजामध्ये पंच्याण्णव टक्के लोक चांगलेच आहेत. पाच जणांनी माझा फायदा करून घेतला आणि जाताना मला अंगठा दाखवला, पण मी त्या पाच जणांकडे कधीच बघत नाही. आणि म्हणून असे पाच लोक फक्त माझ्या डिक्शनरीतून ते वजा झालेले असतात, याच्या पलीकडे काहीच नाही. तरी ते जर भेटले तर मी त्यांना ते सन्मानानं त्यांच्याकडे हसतो, त्यांच्या आस्थेला विचारपूस करतो. त्याला कारण माझ्या घरातलं बाळकडू मला मिळालेले आहेत.
ज्यांना परिस्थिती कोणाच्या आड येत असेल तुम्ही फक्त पाठीमागे उभा राहा. ज्याला खरोखर ज्याला परिस्थिती आहे का हा व्यक्ती आपल्या संकटाच्या काळात उभा राहिला आणि म्हणून हा जाणीव त्याला मरेपर्यंत शेवटपर्यंत राहते, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मग त्यावेळेस दोन हजार सहाला पुण्यातून ठरवलं आता गावाकडे जायचे, अकॅडमी स्थापन करायची आहे. आज संगमनेरमध्ये काय चौदा पंधरा वीस अकॅडमी आहेत, सगळ्या अकॅडमी आहेत, पण त्यावेळेस फक्त दोनच अकॅडमी होत्या. आमची खटांगरे सरांची अकॅडमी, फक्त दोन्हीमध्ये कॉम्पिटिशन चालायची, तुमचा रिझल्ट का आमचा रिझल्ट. पण त्यावेळेस आता तब्बल दोन हजार सहा पासून तर मी दोन हजार चौदा पर्यंत संगमनेरमध्ये कितीतरी अकॅडमी आल्या, उच्च प्रमाण उगवल्या, नामशेष झाल्या, पण ज्यातला संगमनेरमध्ये सगळ्यात टॉपचा रिझल्ट हा का ज्यातला आपली अकॅडमी शिंदे सर आणि तुमच्यासारखा विद्यार्थी. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आज लेक्चरला उभं राहायचं ना का मुलं मुली एखादे म्हणतात सर तुम्हाला एवढी एनर्जी येते कुठून? हो, तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांमध्ये मी जो संघर्ष पाहतो आणि माझी पार्श्वभूमी हेच मला लढण्याचं बळ देतो. वेगळं काय, मला वेगळं करावं लागत नाही. कोणता टॉपिक एखादा सुरू झाला तर त्याच्या स्टार्ट पासून तर काही एंड पर्यंत स्पर्धा परीक्षेत काय प्रश्न आले याचा अभ्यास मी पारायण केली, मनन केलं, वाचन केलं. आजही एकही दिवस त्रेपन्न वय वर्ष झालं पण एकही दिवस आता जात नाही तर त्या दिवशी मी तीन तासापेक्षा कमी वाचन केलं. मला अजून नंबर नाही, पण वाचनाची आवड इतकी जिद्द आहे म्हणून तीन ते चार तासाकडे वाचन माझं नेहमीच असतं. आणि म्हणून दोन हजार सहा साली पहिल्यांदा हे रोपटं लावलं, त्यावेळेस फक्त जे एकतीस मुलांचं ऍडमिशन, सव्वीस मुलं पहिल्याच भरतीला काही पोलीस झाले होते, नंतर एकशे पस्तीसच्या काही मुलं, नंतर काही एकशे पासष्ट, नंतर चारशे, नंतर सातशे, नंतर अकराशे. सर तुम्हाला काही विशेष वाटेल, मला आनंद वाटेल, दोन हजार अकरा साली संगमनेरमध्ये काही आपली जी अकॅडमी होती तर तिथे ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या एक हजार सत्तर. जेवढे कॉलेजला मुलं असतात तेवढे मी माझ्या अकॅडमीत ठिकाणी गेले होते आणि त्यावेळेस भरती झाले होते मुलं पाचशे सदोतीस मुलं भरती एकाच दिवशी. आणि त्यावेळेस सांगा संख्या कमी झाल्यामुळे अकॅडमी वाढल्यामुळे फोटो लावायचे तर फोटो नाही आणि फक्त नाव लिहायचो. तर त्याचा एका विद्यार्थी आता तू बोलला तो प्रेम नांदेडकर, अवधूते, मग नांदेड आणि तो कोणत्या जिल्ह्यात पोलीस, फक्त नाव, फोटो टाकायला जागाच नसायची, एवढा मोठा बोर्ड बनायचा. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी आणि मला दिलेलं पाठबळ आता आणि त्याच्यात या सालापासून तर आज तकाच्या दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या अकॅडमीचे साडेसात हजार मुलं महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्याला, कोणत्याही पोलीस स्टेशनला कुठेही गेलो आणि दोन हजार सहाचा विद्यार्थी माझ्या डोळ्यासमोर आला तर मी सांगतो हा गोपी कांदळकर हा कशात आमच्या आमच्या गावचा रहिवासी आहे, हा या साली होता, याला ग्राउंडला एवढे होते, याला लिखले होते आणि आता हा कोणत्या पोलीस स्टेशनला काय होते. एवढा डाटा माझ्या डोक्यात होता राहतो का? कारण प्रत्येक तुमच्यासारख्या मुलाबरोबर लेक्चरला मी इथं माहिती सांगायला मी, फी वसुली करायला मी, ग्राउंडवर मी, शंभरचा टायमिंग घ्यायला मी प्रत्येक ठिकाणी तुमच्या बरोबर असतो. मला जर पैसा जर कमवायचा असता तर मी लोकांसारख्या दहा दहा शाखा काढल्या असत्या, पाच पाच शाखा काढल्या असत्या आणि त्याचे फक्त पैसे कमवायचे. पण पैसा सर्वस्व नाही.
आज तुम्हाला सर तुम्ही एका एवढ्या एका एकोणीस वर्ष झाले या क्षेत्रात आहेत, तुमचा जमा खर्च काय? तर मी त्यांना सांगतो, माझा जमा आणि खर्च हा तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही समोर या. हा का हा विद्यार्थी आणि एवढे महाराष्ट्रात घडवले, हाच माझा जमा आणि मी आहे उभा, एवढा माझा खर्च. याच्यापेक्षा काय काय जमा आणि खर्च ठेवायचा? आणि परमेश्वराच्या कृपेनं आज प्रत्येक व्यक्तीला जगण्यासाठी ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करून जे पाहिजे तेवढं मला सगळ्या काही परमेश्वरानं तुमच्या काच्या शुभेच्छाच्या आशीर्वादाने काचे मिळालं. आणि म्हणून बस मी जास्त एका ठिकाणी आता बोलत नाही, पण तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांचा बस हा पुण्य मला काच्यात लाभलं. फक्त परमेश्वरीबातला गरीब मुलगा हा पोलीस आणि त्याच्या कुटुंबाला काच्या सुधारण्यासाठी ही सेवा करण्याची शक्ती आणि त्याची बुद्धी मला परमेश्वर देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि इथून पाठीमागं पद्धतीने आपल्या अकॅडमीचा रिझल्ट लागलाय तशाच पद्धतीने इतिहासाची पुनरावृत्ती तुमच्यातला काच्या करेल. आणि तुमच्यातला प्रत्येक मुलगा ज्यावेळेस आता हे जे काही मुलं जसं अनिलच्या काही उदाहरण, अनिल शेजारी काही उभा आहे तर त्याचा बोर्ड एखाद्या फोटो आहे, हा ठाण्याला काही पोलीस आहे, गणेश एखाद्या अमोल बर्डे हे मुलं पोलीस असून वाढदिवसाच्या निमित्तानं मला शुभेच्छा देण्यासाठी आले. आणि त्यांची जी वर्दी ज्यावेळेस तुम्ही खरं वर्दी घालून मला जेव्हा भेटायला याल ना तेव्हा खरा अर्थानं माझ्या काच्यात तुम्ही वाढदिवसाच्या मला शुभेच्छा दिल्या असं एखादी मी समजेल. आणि पुन्हा एकदा हा इथून पाठीमागं मी मागच्या वर्षी आता मुलांच्या कडे खूप डिमांड होत होती का सर करता एखाद्या पुष्पाचा डायलॉग खूप त्यांना मुळे मला महाराष्ट्र हो तुम्हाला खरं सांगतो एखादी ही मिळते नाहीये पण हा
नाही सर, वन्स मोर नाही प्राणात.
मी बोलता बोलता का असं काय म्हटलं होतं एखादी आज कोणती अकॅडमीने किती जाहिरात करू द्या, किती बोर्ड लावू द्या, पण आपला जो रिझल्ट हा इथून मागं टोपतो होता आणि इथून पुढे राहील. अब झुकेगा नाही सर.